नमस्कार मंडळी, welcome to Aarambh Vlogs. मी प्राची तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत एक रिअल लाईफमधल्या, जे की मॅरिड कपल्स खूप फेस करतात हे सारे प्रॉब्लेम, त्यांना हे कळून जाईल, ते रिलेट करू शकतील आजच्या ह्या व्लॉगला स्वतःसोबत. तर मला हे सांगायचं आहे की लग्न झाल्यानंतर एका मुलीच्या आणि मुलाच्या लाईफमध्ये कसे परिणाम होतात, कसं त्यांचं नातं हे खराब होत जातं, चांगलं होणार कसं हे तुम्हाला बघायचं आहे ब्लॉगच्या शेवटी कळेलच. पण खराब कसं होत जातं म्हणजे लोकांना आजकाल लग्न नको असं का वाटायला लागलं आहे मुला मुलींना, तर ते सांगते मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. तर लग्न झाल्यानंतर आपल्या इकडं थोडीशी वेगळी प्रथा आहे की अचानक स घरचे आपले सुरू करतात की लग्न झाल्यानंतर मुलगा चेंज झाला झाला असं म्हटलं जातं. तर तसं काही नसतं. लग्नाच्या आधी देखील तो मुलगा मित्रांसोबतच बाहेर असतो, मित्रांबरोबरच पार्ट्या करत असतो, तो घरातल्यांना घेऊन कधी ट्रिपला वगैरे जात नाही, मित्रांसोबतच एन्जॉय करत असतो. पण लग्नानंतर जर त्यांनी ह्या गोष्टी केल्या बायकोसोबत, म्हणजे बायकोला घेऊन बाहेर जेवायला गेला, बायकोला घेऊन फिरायला गेला, तर घरचे लगेच म्हणतात की लग्नानंतर हा जोरू का गुलाम झालेला आहे, बायकोचा बैल झालेला आहे आणि हा पूर्ण चेंज झालेला आहे, आता आमच्याशी बोलतच नाही, आमच्याकडे बघतच नाही. तर लग्नाआधी देखील तो तुमच्याकडे बघत नव्हता आणि तुमच्याशी एवढं बोलत नव्हता, तुम्हाला घेऊन कुठे ट्रिपला जात नव्हता. तर लग्नानंतर तो चेंज नाही झालेला आहे, फक्त मित्रांच्या जागी त्याने थोडा वेळ बायकोला दिलेला आहे आणि त्यात काही चुकीचं नाही आहे. तो जर बायकोबरोबर फिरायला गेला असेल, बायकोसोबत काही टाईम स्पेंड करत आहे, त्यात काही वाईट नाही आहे. आणि ती बायको तुमच्याच मताने आणलेली आहे त्यांनी घरात. बऱ्याचदा अरेंज marriage मध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल की तुमचे घरचे तुमच्यासोबत येतात, मुलगी पसंत करतात, त्यावेळेस त्यांना मुलगी पसंत असते. आणि लग्नानंतर त्यांचं असतं की मुलगी पसंत होती, तिने घरचं काम करायचं, पण नवऱ्याने तिला वेळ द्यायचा नाही, नवऱ्याने तिच्या मागं पुढं पळायचं नाही. ॲक्च्युली कोणताच नवरा मागं पुढं पळत नाही, कारण त्याला त्याचा जॉब असतो, त्याला त्याचा बिझनेस असतो, काही ना काही तो उद्योग करत असतो ना. फक्त तिथनं आल्यावर थोडा वेळ त्याला असं वाटतं की बायकोसोबत द्यावा, बायकोला थोडं फिरायला घेऊन जावं. तर अशा वेळेस घरच्यांना वाईट वाटण्याचं काही कारण नाही आहे. ते दोघं स्वतःचा संसार करायचा ट्राय करत आहे, गाडी थोडी रुळावर आणायचं ट्राय करत आहे. कारण कसं आहे ना, ते दोघं देखील तुमच्यासारखेच असतात, अनोळखी व्यक्ती असतात. लग्नानंतर ते एकत्र येतात, एकमेकांचा स्वभाव काय आहे, कसं एखाद्याला काय आवडते हे ते मॅच करण्याचा ट्राय करत असतात, एक दुसऱ्याला समजण्याचा. तर त्यावेळेस घरच्यांनी समजून घेतलं पाहिजे की आता ह्यांचा संसार आहे, यांना ह्यांचा वेळ दिला पाहिजे, आपण ह्यांच्यात इंटरफेअर नाही करायचा. आपला मुलगा आधी देखील आपला कुठं होता जो की आता दुसऱ्याचं होईल, <laughs> कुणाचं कोणी होत नसतं. जशी ती मुलगी स्वतःचं घर सोडून आलेली आहे, तुमचा मुलगा तुमच्या घरात राहत आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं काय गरज आहे. जेव्हा गरज असती तेव्हा ही दोघं देखील तुमची सेवा करतात, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये नेतात, तुमची जर काही गरज असेल तुम्हाला तर त्यावेळेस ते दोघं असतातच ना. तर एन्जॉय करायचं आपलं म्हातारपण, एन्जॉय करायचं. बहीण भाऊ कोण घरात असतील तर त्यांनी आपल्या फ्रेंडसोबत, आपल्या बायकोसोबत, आपल्या मुलांबरोबर एन्जॉय करायचं. असं नाही म्हणायचं की ह्या दोघांचं नवीन लग्न झालं आहे तर यांना कसं काय वेगळं करता येईल, हे कसे बदललेत, ह्यांचेबद्दल घरच्यांचे कान कसे भरायचे, असली कामं करायची नाही. त्या दोघांना छान एकमेकांना समजून घेऊन द्यायचं असतं. कारण कसं आहे ना, इन फ्युचर पुढे गेल्यानंतर ह्या दोघांच्यामध्ये कोणी नसतं. म्हणजे जेव्हा त्यांना संकटात जेव्हा ते पडतात तर त्यावेळेस त्यावेळेस त्यांच्यासोबत कोणी नसतं, ते दोघंच एकमेकांना असतात. म्हणजे husband wife हे नातं इतकं महत्त्वाचं आहे की जेव्हा वेळ ती म्हातारपण येतं त्यावेळेस मुलं, आई वडील, भाऊ बहीण कोणी तुमच्यासोबत नसतं, तुमची बायको किंवा तुमचा नवरा हाच तुमच्यासोबत असतो. हे शेवटपर्यंत जाणारं आणि सगळ्यात जास्त लांब असं नातं हे आहे husband आणि wife. बाकी सगळी नाती ही काही वर्षांपुरती तुमच्यासोबत असतात, नंतर ते सोडून जात असतात, दूर जात असतात. तर ह्या नात्याला नेहमी महत्त्व द्यायचं असतं. असं मी म्हणत नाही की कुणालाच बघू नका, तुम्ही सगळ्यांना बघता आणि बघत राहा लग्न झाल्यानंतर. आणि घरच्यांनी पण समजून घ्यायचं की हे आपल्याला बघतायत हेच आपल्यासाठी खूप आहे, ह्यांना यांचा संसार करणं, यांना थोडा वेळ देणं हे देखील गरजेचं आहे. आपण काय लाईफ टाईम ह्यांच्यासोबत राहणार नाही ह्यांच्या सुखदुःखात, तर हे दोघंच आहेत. तर ह्या दोघांना एकमेकांना समजू द्या, एकमेकांबरोबर टाईम स्पेंड करू द्या. त्यामुळे काय होईल, त्यांचं नातं खूप घट्ट बनेल. तुमचं जे नातं असतं husband wife चं ते खूप घट्ट बनेल आणि ह्याला कोणी हलवू शकणार नाही. नाहीतर तुम्ही पाहिलं असेल ह्या लोकांचा विचार करत करत ना मुलं जास्त पिसली जातात की घरच्यांना वाईट वाटते, बायकोला बाहेर नेल्यावर, बायकोला वेळ दिल्यावर तर तो बंद करतो, बायकोला बाहेर नेणं बंद करतो, तिच्याबरोबर टाईम स्पेंड करत नाही, तिच्याबरोबर फोटो काढायचं पण काही काही जणांना टेन्शन असतं की बायकोबरोबर खुश राहिलो तर घरातल्यांना त्रास होईल. जर ती रील्स तुम्ही पाहिली असेल की जेव्हा husband wife चं खूप चांगलं पटतं तेव्हा नातेवाईकांच्या डोळ्यात खूप खुपतं, आणि जेव्हा husband wife चं पटत नाही तेव्हा नातेवाईक खूप चांगले, त्यांना खूप छान फील होतं. ती रील्स खरीच आहे की husband wife जर खुश राहिले ना बाकीच्यांना काय त्रास होतो माहीत नाही, पण त्यांना त्रास होतो की हां कसं काय खुश आहेत हे दोघं, आपण कसं काय खुश नाही आहेत. की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुमच्या husband ला वेळ द्या, तुम्ही देखील खुश राहता. तुम्ही नेहमी दुसऱ्यांच्या husband ला का पाहता, तुम्ही स्वतःच्या husband ला पहा, त्यांना वेळ द्या. प्रत्येक आपापल्या लाईफमध्ये जर खुश राहिले तर सगळ्यांचीच लाईफ खुश होऊन जाईल नाही का. तर ते प्रयत्न करायचे. आणि husband नी पण किंवा wife नी पण कधीच विचार नाही करायचा की समोरच्याला काय वाटते, समोरचे आपले काय विचार करतात, आपण त्यांचा विचार नाही करायचा. आपल्याला महत्त्वाचं कोण आहे, आपला नवरा, आपली बायको. तर प्र एका हा नवऱ्याने आपल्या आधी बायकोला काय आवडतं, बायकोला काय हवं ते पुढे ठेवायचं. आणि एका बायकोने आपल्या इच्छा, आपल्या गोष्टींच्या आधी नवऱ्याच्या इच्छा आणि गोष्टी पुढे ठेवल्या तर दोघांनी जर समोरच्याला प्रायोरिटी दिली एकमेकांच्यात तर ते दोघं देखील असं होईल ना की तो माझ्यासाठी काहीतरी करतो म्हणून मी त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, मी पण त्याचा विचार घ्यायला पाहिजे. असं जर विचार दोघांनी पण केले तर दोघे देखील खुश राहतील, एकमेकांची कंपनी एन्जॉय करतील आणि असंच तुमचं म्हातारपण खूप छान जाईल. तुम्हाला कधी कोणाची गरज लागणार नाही, इवन कोणी येत पण नाही गरजेला. तुम्ही फक्त स्वतःचा आणि तुमच्या नवऱ्याचा विचार करत जा. नवऱ्याने पण पहिल्यांदा बायकोचा विचार करत जा. बघा तुमचा संसार किती गोड आणि किती छान होऊन जाईल. माझा हा जो विचार आहे तुम्ही नक्की एकदा इम्प्लिमेंट करा किंवा ह्याच्यावर विचार करा, तुम्हाला कळून जाईल की कोणी तुमचं नाही आहे, ही बायको किंवा हा नवराच तुमचा शेवटपर्यंत सोबत आहे, साथी आहे. याचा विचार करा, यांना खुश ठेवा, आपोआप सगळे खुश राहतात. तुम्ही दोघं देखील घरातल्यांचा पण विचार करता आणि करत राहा. जर त्यांना त्याचा त्रास होत आहे की अजून विचार करत राहा तर त्यांना सांगायचे तुमच्या मर्यादा कुठे आहेत, तुम्ही आमचा किती विचार केला, आता आमचा संसार आहे आम्हाला करू द्या, तुम्ही तुमचा संसार केलेला आहे, असं असतं. त्यामुळे कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.